पुण्यातील पोर्शे car hit and run केसवर विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून टीका करण्यात येत आहे. ठाकरे गटाच्या नेत्याने यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी अजित पवार यांचं नाव घेत या नेत्याने मोठं विधान केलं आहे. पुण्यातील पोर्शे कार अपघात प्रकरणात रोज नवीन अपडेट्स येत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यांचं नाव न घेता शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांना मोठं विधान केलं आहे. अजित पवार हे नार्को टेस्ट करण्यासाठी तयार असतील तर हा विषय इथेच संपला. यात राजकारण होत आहे हे स्पष्ट झालंय. चौकशी समिती नेमली आहे, त्यामुळे सत्य काय आहे हे बाहेर येईलच. The great कोर्टाने 300 शब्दांचा निबंध लिहायला सांगितला, त्या कोर्टाच्या विद्वत्तेला माझा नमस्कार, असं ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांनी म्हटलं आहे. पोर्शे कार प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांवर आरोप केले. अजित पवारांची नार्को टेस्ट करावी अशी मागणी दमानिया यांनी केली. त्यांचं हे चॅलेंज आदित्य पवारांनी मान्य केलं आहे आणि नार्को टेस्टसाठी आपण तयार असल्याचं अजित पवार म्हणाले. माझ्या नार्को टेस्टमध्ये काही आलं नाही तर अंजली दमानिया यांनी पुन्हा मीडियासमोर यायचं नाही, त्यांनी घरात बसायचं असं अजित पवार म्हणाले. या सगळ्यावर अरविंद सावंत यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.